तुम्हाला माहीत आहे का, गॅसजवळ ना जास्त वेळ थांबायचा आहे ना तुम्हाला मसाले भाजून घ्यायचे आहेत. फक्त सर्व साहित्य एकाच वेळी कुकरमध्ये घालायचं आणि फक्त 3 शिट्ट्यांमध्ये हा चमचमीत पदार्थ बनून तयार. आणि एवढंच काय, मुलं जर भाज्या खात नसतील किंवा पालक खात नसतील ना, तर ती मुलंसुद्धा रोजच्या रोज हा पदार्थ तुम्हाला नक्की बनवायला सांगतील. कसा बनवायचा चला बघूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरा कोणताही सुगंधित तांदूळ किंवा रेशनिंगचा तांदूळ वापरू शकता, पण माझ्या मते तरी इंद्रायणी तांदळापासून बनवलेला हा पदार्थ खरंच चवीला अप्रतिम लागतो. त्यानंतर आता ज्या वाटीने इथे मी तांदूळ घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने मोजून इथे मी पाव वाटी तूर डाळ, नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर एक 4 चमचे इतकीही तूर डाळ मी या ठिकाणी घेतली आहे. आता या ठिकाणी आपण डाळ आणि तांदळाचा जो रेशो घेतला ना तो लक्षात ठेवा. 1 वाटी तांदळासाठी अर्धी वाटी मूग डाळ आणि पाव वाटी तूर डाळ इतकं हे प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. डाळ आणि तांदूळ मिक्स करून घेऊयात आणि एक 3 ते 4 वेळा पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे पहा, डाळ आणि तांदूळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने हाताने चोळून मी छान स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आणि एक 10 मिनटं हे डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. डाळ आणि तांदूळ एक 10 मिनटं भिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, 2 बटाटे. बटाटा माझ्याजवळ मोठा नव्हता त्यामुळे मी 2 वापरले आहेत. तुम्ही घेताना जर बटाटे तुमच्याजवळ मोठे असतील तर एकच वापरा. आणि मूठभर मी पालकची पानं घेतली आहेत. पालक इथे मी एकदम कोवळा घेतला आहे, तुमच्याजवळ जसा असेल तसा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही हा पदार्थ मुलांसाठी बनवत असाल, हिरवी मिरची नाही वापरली किंवा कमी घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला चिरून घ्यायचं आहे. सर्व साहित्य चिरून घेताना अजिबात बारीक चिरून घेत बसायची गरज नाही आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडींमध्येच हे चिरून घ्यायचं. तर इथे पहा, मिरचीसुद्धा मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घेतली आहे. कांदासुद्धा अशा पद्धतीने उभा पातळ चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा अशा पद्धतीने उभा आडवा चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचा. एकदम बारीकसुद्धा टोमॅटो चिरून घेत बसायची काहीही गरज नाही आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची छान असं मी चिरून घेतलंय. आता हे चिरून घेतलेलं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेते. तर इथे पहा, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची मी एका ताटामध्ये काढून घेतली आहे. आता आपण बटाटेसुद्धा चिरून घेऊयात. तर इथे बटाटे चिरून घेताना सुद्धा मी जास्त बारीक चिरत बसणार नाहीये, अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घेणार आहे.
तर इथे पहा, बटाटेसुद्धा छान चौकोनी तुकड्यामध्ये मी चिरून घेतले आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेतले, त्यामध्ये हे बटाटे मी ठेवून देणार आहे, म्हणजे बटाटे काळे पडणार नाहीत. आता आपण पालकसुद्धा चिरून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी सर्व पालकची पानं घेतली आहेत. आता हा पालकसुद्धा आपल्याला जितका बारीक चिरून घेता येईल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. मोठी मोठी पानं याची राहिली तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण जेव्हा आपण हा पालक शिजवून घेऊ ना तेव्हा तो छान शिजला जातो आणि अगदी व्यवस्थित मॅशसुद्धा होतो. तर इथे पहा, सर्व पालक मी जितका बारीक चिरून घेता येईल तितका बारीक चिरून घेतला आहे. आणि इथे पहा, जेवढं साहित्य आपल्याला लागणार होतं ते सर्व चिरून झालं आहे. त्यासोबतच सर्व साहित्य चिरून घेईपर्यंत तांदूळसुद्धा अगदी 10 ते 15 मिनिटं छान भिजले आहेत. आता सर्वात आधी काय करायचं, इथे मी कुकर घेतलाय. आता जे डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवले होते ना त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. तर इथे पहा, डाळ आणि तांदळातलं सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. आता हे भिजवून घेतलेले डाळ आणि तांदूळ आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व डाळ आणि तांदूळ मी कुकरमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये जे आपण टोमॅटो, हिरवी मिरची आणि कांदा चिरून घेतला आहे ना, ते चिरून घेतलेलं सर्व साहित्य यामध्ये घालायचं आहे. खरं सांगते, एकदा मी सांगते ना त्या पद्धतीने ही पालक खिचडी तुम्ही नक्की बनवून पहा. रोज म्हटलं ना तरी बनवून खाल आणि मुलंसुद्धा नाक न मुरडता किंवा यामध्ये पालक घातलाय का असं न विचारता आवडीनं खातील. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची यामध्ये काढलं की आता त्यामध्येच चिरून घेतलेला बटाटा घालायचा. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये बटाट्यासोबत बीट, गाजर, हिरवा वाटाणासुद्धा घालू शकता. आणि आता सर्वात शेवटी जो पालक आपण चिरून घेतलाय तो पालक घालायचा. तर इथे मी सर्व पालक यामध्ये काढून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाणसुद्धा मी या ठिकाणी जे तुम्हाला सांगतेय अगदी योग्य आहे आणि तसंच पाण्याचं प्रमाण तुम्हीसुद्धा वापरा. तर इथे पहा, या वाटीने मी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि पाव वाटी तूर डाळ घेतली होती. म्हणजे सर्व मिळून बरोबर 2 वाटीला थोडंसं कमी इतकं हे साहित्य आहे. आता त्याच वाटीने यामध्ये 2 वाटीच्या 3 पट म्हणजे 6 वाटी इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यामुळे सर्व भाज्या, डाळ, तांदूळ छान मऊसूत शिजलं जातं आणि अगदी रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर मिळते ना तशी ही पालक खिचडी बनवून तयार होते. आणि चवीला जर म्हणाल ना तर खरं सांगते, बाहेर मिळते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने जबरदस्त बनते.
तर इथे मी बरोबर 6 वाटी पाणी यामध्ये घातले. आता एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं, कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला माहीत आहे का, यामध्ये आपण काहीही मसाले घातले नाही आहेत, तरीसुद्धा जेव्हा पहिली कुकरची शिट्टी होईल ना तेव्हाच घरामध्ये या पालक खिचडीचा इतका घमघमाट सुटतो. तुम्हाला भूक नसेल ना तरी लगेच भूक लागेल आणि कधीही खिचडी तयार होतीये आणि कधी खातोय असं होईल. आता कुकरची शिट्टी होतीये तोपर्यंत इथे खलबत्त्यामध्ये मी एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि जाडसर अशा कुटून घ्यायच्या. लसूण जितका जास्त वापरता येईल तितका जास्त वापरा, त्यामुळे तर या खिचडीला खमंग अशी चव येते. तर इथे पहा, लसूण मी खलबत्त्यामध्ये जाडसर असा कुटून घेतला आहे. आता लसूण कुटून होईपर्यंत इथे पहा कुकरची तिसरी शिट्टीसुद्धा झाली आहे. आता गॅस बंद करायचा, कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. आता झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता डाळ तांदळासोबतच सर्व भाज्यासुद्धा अगदी छान मऊसूद शिजल्या आहेत. त्याचप्रमाणे यामध्ये भाज्यासुद्धा छान मॅश झाल्या आहेत, त्यामुळे मुलांना खाताना समजणारसुद्धा नाही की यामध्ये तुम्ही काय काय घातलं आहे. त्यासोबतच याची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता, पाण्याचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट झाले. आता आपण याच्यामध्ये घालण्यासाठी मस्त असा तडका तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तुम्ही एखादा छोटासा पॅन घेतला तरीसुद्धा चालेल. कढई गरम झाली की आता यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण इथे मी थोडंसं जास्तच घेतलं आहे, त्याप्रमाणे जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल, तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की पाव चमचा यामध्ये हिंग घालायची, म्हणजे हिंगसुद्धा अगदी छान फुलते. त्यानंतर जो लसूण आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला होता तो लसूण घालायचा. छान सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती लसूणसुद्धा परतून घ्यायचा. आता यामध्ये हिंग घालणं अजिबात विसरू नका, कारण हिंग घातल्यामुळे पचन छान होतं. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि परतून घ्यायचं. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते आणि रंग खूप छान येतो. आता गॅस बंद करायचा आणि हा चरचरीत असा तडका यावरती द्यायचा. परफेक्ट असा तडका बसलाय. आता हा तडका या खिचडीमध्ये आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. पाहिलं ना तुम्ही किती झटपट ही पालक खिचडी बनून तयार होतीये. तुम्हाला अजिबात जास्त वेळ गॅससमोर उभं राहायची गरज नाहीये, मसाले परतत बसायची गरज नाहीये. सर्व साहित्य आपण कुकरमध्ये घातलं, कुकरची शिट्टी केली आणि शेवटी फक्त एक तडका दिला. आता कढईमध्ये जो काही मसाला किंवा आपण तयार केलेला तडका शिल्लक होता ना त्यामध्ये ही खिचडी घालून मिक्स करून घेतली आणि पुन्हा कुकरमध्ये काढून घेतली.
आणि आता एकसारखं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे कढईला लागलेले मसाले आहेत किंवा जो कढईमध्ये शिल्लक राहिलेला तडका आहे ना, तो सुद्धा वाया जाणार नाही. तर इथे पहा, तडका घातल्यानंतर सर्व साहित्य मी खालून एकसारखं मिक्स करून घेतलंय. या खिचडीला रंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यासोबतच इथे मी तुम्हाला पुन्हा सांगते, कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. परफेक्ट अशी ही खिचडी बनून तयार झाली आहे. आणि या खिचडीचा सुगंध घरभर काय अगदी बाहेरसुद्धा पसरलाय. शेजारचे सुद्धा येऊन तुम्हाला विचारतील की नक्की काय बनवताय. आता ही खिचडी आपण सर्व करूया. तर इथे पहा, परफेक्ट कन्सिस्टन्सीची जशी रेस्टॉरंट, हॉटेल किंवा ढाब्यावर मिळते ना, तशीच ही पालक खिचडी बनून तयार झाली आहे. दिसायला जितकी सुंदर दिसते ना, चवीला तितकीच अप्रतिम आहे. आणि त्यासोबतच आपण यामध्ये इंद्रायणी तांदूळ वापरलाय, त्यामुळे तर याची चव विचारूच नका. या खिचडीसोबत तुम्ही पापडसुद्धा तळू शकता किंवा लोणचं असेल तरीसुद्धा चालेल. मस्त गरमागरम चमचमीत अशी ही पालक खिचडी ताटामध्ये सर्व केली की वरून मस्त अशी तुपाची धार सोडायची. त्यासोबत इथे मी लोणचं घेतलं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही पापडसुद्धा घेऊ शकता. आणि आता ही रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता तुमच्या घरीसुद्धा मुलं किंवा इतर कोणीही भाज्या किंवा पालेभाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने एकदा ही डाळ पालक खिचडी त्यांना नक्की बनवून द्या. खरं सांगते, कोणतीही तक्रार न करता आवडीने खातील. आणि तुम्हाला सुद्धा आजची ही रेसिपी नक्की आवडली असेल. तुम्हाला जर आजचा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.